जय लक्ष्मी माता. श्री काशीखंड कथासार अध्याय आठवा. सूर्य व इंद्रादी लोकांचे वर्णन. श्री गणेशाय नमः. विमान वेगाने पुढे जात होते. एके ठिकाणी अप्सरा लोक दिसला. तिथे अतिशय सुंदर अशा अष्टनायिका नृत्य करत होत्या. शिवशर्मांनी विष्णुदूतांना विचारले, हा कोणता लोक आहे? ते म्हणाले, हा अप्सरा लोक आहे. पूर्वी क्षीरसागरामध्ये मंदर पर्वत घालून देव-दानवांनी समुद्रमंथन केले. त्यातून प्रथम अप्सरा प्रकट झाल्या. त्यांच्या पुण्याईने त्यांना हा लोक प्राप्त झाला. रंभा, मेनका, तिलोत्तमा, उर्वशी, मंजुघोषा, लीलावती, कामकला व चंद्रकांती या प्रमुख अप्सरा आहेत. त्या नेहमी तरुणच असतात. त्यांना जरामरण नाही. त्या अप्रतिम लावण्यवती आहेत. मृत्युलोकातील महापुण्यवान लोकांना यांचा संग लाभतो. या देवांगना असून श्रेष्ठ देवांची सेवा करतात. पुढे अफाट तेजस्वी लोक दिसला. शिवशर्म्यांनी त्याविषयी विचारले. विचारले असता विष्णुदूत म्हणाले, हा सूर्यलोक आहे. सूर्य हा येथील अधिपती आहे. त्याची उपासना करणाऱ्यांना हा लोक प्राप्त होतो. सूर्याचे महात्म्य अगाध आहे. हा त्रैलोक्याचा पोषक व संहारक आहे. हा चराचराला प्रकाशित करतो. हा वैश्वानररूपाने प्राण्यांच्या उदरात अन्नरसाचे पचन करतो. हा चौऱ्याऐंशी लक्ष जीवकोटींना आहार पुरवतो. हा कृपावंत, गर्भरक्षक, सर्वसिद्धिदायक, तमभक्षक, सर्वस्पर्शी, सर्वदर्शी, परोपकारी व सत्त्वधीर आहे. हा आपल्या गणाकरवी जीवांच्या पापपुण्याची यादी यमधर्माकडे पाठवतो. त्यानुसार त्या जीवात्म्याच्या बाबतीत न्याय केला जातो. अशा या देदीप्यमान दिवाकराच्या रथाला एकच चाक असून त्याला सात मुखांचा अश्व जोडलेला आहे. अरुण त्याचे सारथ्य करतो. हा रथ अत्यंत वेगवान असून तो अर्ध्या निमिषात नऊ हजार योजने गमन करतो. गायत्री मंत्राने सूर्याचे आवाहन केले जाते. ब्रह्मा, विष्णू, महेश हेही गायत्रीचे अंकुरच होत. ते गायत्रीच्या प्रभावाने सृष्टिचक्र चालवतात. गायत्रीच्या शक्तीनेच विश्वामित्रांनी दुसरी सृष्टी निर्माण केली. म्हणूनच ब्राह्मण गायत्री मंत्राचा जप करतात. जे लोक सूर्याची भक्ती करतात, रविवारी उपवास करतात व सूर्यमंत्राचा जप करतात ते सूर्यलोकी वास करतात. विमानातून पुढे जात असताना शिवशर्म्यांना एक दिव्य नगर दिसले. त्याविषयी सांगताना विष्णुदूत म्हणाले, हे ही देवराज इंद्राची अमरपुरी विश्वकर्म्यांनी स्वतः निर्माण केली आहे. दहा लक्ष योजने विस्ताराची ही नगरी मेरू पर्वताच्या पठारावर पूर्व भागावर वसली आहे. इंद्र हे येथील अधिपती आहेत. त्यांचे निवासस्थान शतयोजने विस्तीर्ण असून ते नानाविध रत्नमाणकांनी घडवण्यात आले आहे. इथे रत्नखचित व सुवर्णजडित उत्तुंग मंदिरे आहेत. इथे घरोघरी कल्पवृक्ष व कामधेनू आहे. देवेंद्र बत्तीस पायऱ्या असलेल्या रत्नखचित सिंहासनावर बसवून राज्यकारभार पाहतात. देवराज इंद्र हे अदिती व कश्यप यांचे पुत्र आहेत. शची या त्यांच्या पत्नी असून जयंत हे त्यांचे पुत्र आहेत. इंद्र तेहतीस कोटी देवांचे नाथ आहेत. द्विकल्पांमध्ये अत्यंतिक समर्थ व श्रेष्ठ आहेत. त्यांच्यापैकी चौदा रत्ने आहेत. नंदघोष नावाचा रथ, उच्चैःश्रवा अश्व, ऐरावत, वज्र, पारिजातक, देवदत्त शंख, अप्सरा व अमृत असे सर्व प्रकारचे ऐश्वर्य आहे. त्यांना एक हजार स्त्रिया आहेत. त्यांच्या सन्निधी रिद्धी सिद्धी निरंतर वास करतात. त्यांच्या सभेत देवर्षी, राजर्षी, देव आणि अप्सरा असतात. तिथे रागरागिण्यांचे गायन चालू असते. अशा प्रकारे स्वर्ग नदीच्या तीरावर असलेल्या या मनोहर अमरपुरीच्या पूर्वेस मंगळावती, आग्नेयेस तेजावती, दक्षिणेस ज्योतिष्मती, नैऋत्येस यक्षपुरी, पश्चिमेस ब्रह्मपुरी, वायव्येस गंधर्वपुरी, उत्तरेस महोदधिपुरी व ईशान्येस यशोवतीपुरी वसली आहे. एक हजार मस्तके व दोन हजार हात असे त्यांचे दिव्य स्वरूप आहे. चौदा मन्वंतरे इतके आयुष्य असलेल्या देवराजांभोवती नेहमी देवांची व ऋषींची दाटी असते. श्रीक्षेत्र काशी इथे शंभर यज्ञ केल्यामुळे त्यांना शिवकृपेने हे श्रेष्ठ पद प्राप्त झाले आहे. अध्याय आठवा समाप्त.
काशीखंड कथासार यातील आठवा अध्याय वाचनाने किंवा ऐकण्याने मिळणारी फलश्रुती म्हणजे ऐश्वर्य व प्रसन्नता भरपूर लाभेल.